दुसरबीड, राहेरी, किनगाव राजा, विझोरा, पिंपळ खुंटा, निमगाव वायाळ या परिसरात बुधवारी दुपारनंतर अचानक पावसाला सुरुवात झाली. अचानक वातावरण बदलून पाऊस आल्यामुळे नागरिकांबरोबर शेतकऱ्यांची देखील धावपळ उडाली. या पावसाबरोबर गारपिटीचा देखील तडाखा या भागात बसलाय. गारपिटीमुळे गहू, हरभरा, ज्वारी ही पिके जमीनदोस्त झाली आहेत, तर पिंपळखुटा, जळगाव राहेर या भागात टोमॅटो शेडनेटचं मोठं नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास गारपीट व अवकाळी पावसाने हिरावून घेतलाय. युवासेना जिल्हा प्रमुख ऋषी जाधव यांनी शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे सांगितलंय. यावेळी युवासेना जिल्हा सरचिटणीस श्रीनिवास खेडेकर, शिवसेना तालुका प्रमुख वैभव देशमुख, शिवसेना नेते गजेंद्र देशमुख, शहर प्रमुख रामेश्वर पवार, तुषार जायभाये, तुषार आढाव, प्रवीण चौधरी यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. बुलडाणा जिल्हा प्रतिनिधी प्रतीक सोनपसारे, Shivshahi News, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.